तो चलिए शुरू करते हैं।
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता आम्ही जस्ट तीन वाजल्यात आणि बुशेरला परफेक्ट तीन वाजता पोहोचल्यात मित्रांनो. जस्ट म्हणजे बुशेरच्या अँकर स्टेशन तिथे आहे, तिथे येऊन आम्ही स्टॉप आहोत. आता अँकर ड्रॉप करतील का नाही काय माहिती नाही, पण सध्या तरी तेच चालू आहे, मागे पुढे मागे पुढे. हे शिप आहेत अँकरवरती आणि हे इकडनं एंटर आहे बुशेर पोर्टमध्ये एंटर मारण्यासाठी. जे ग्रीन लाईट चालू बंद चालू बंद होत आहेत ते. आणि हे बुशेर इथे सुद्धा एक शिप आपल्या मागे एक अँकरवरती आणि दुसरे पुढे आहेत. चला बघू, असं तर आपला वॉच संपलाय म्हणजे तीन वाजता, पण आता काय माहीत बसायला लागते सहा वाजेपर्यंत का नाही, बघू, समजेलच, मी तुम्हाला सांगेलच.
चला तर मित्रांनो, जस्ट मी वॉचवरनं आलो आहे. आता चार वाजल्यात, फ्रेश वगैरे झालो. आता काय ना, गपचूप दूध पितोय आणि गपचूप झोपून जातो, कारण मॉर्निंगला मला वाटते लवकरच उठवणार आहेत मला आठ वाजता, काम आहे म्हणून. तर मी पहिलाच बोलला की मी चार वाजता आला, मी आठ वाजता उठणार नाही. तर बघू आता काय ते उठवतात नाही उठवतात ते समजेलच. तर चला झोपतोय मी आता, बाय बाय.
चला तर मित्रांनो, आम्ही चाललो आता पोर्टवरती बर्थिंग होण्यासाठी. तीन वाजता कॉल आला, पोर्ट कॉल, आणि चाललो आता बर्थिंगसाठी. इंजिन वगैरे स्टार्ट केलाय. चला आता बुशेर पोर्टला जेवढं जमेल तेवढं कॅप्चर करावं लागेल. बुशेर पोर्ट का माहिती नाही, पुन्हा इथे येतील ना येतील म्हणून. चला तर आम्ही आता बुशेर पोर्टमध्ये एंट्री मारतोय. आजच्या आज कार्गो डिस्चार्ज करून निघतील असं मला वाटतंय, कारण जास्त कार्गो नाही आहे. बघू आता काय होते ते. आणि हवा सुद्धा भरपूर आहे. टगबोटने सुद्धा आता एंट्री मारलेला आहे आम्हाला टो करण्यासाठी.
Two hours later.
Discharging start. सोयले सोयले. मित्रांनो, आमची कार्गो लोडिंग स्टार्ट आहे. बारा वाजता माझा वॉच आहे, तरी मी अजूनपर्यंत कार्गो वॉचच करत आहे. झोपायला कधी भेटेल कधी नाही काय माहिती नाही. चला जातोय फटाफट काम करण्यासाठी.